जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरसमध्ये विद्यार्थ्यांची बैलगाडीतून मिरवणूक. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वस्ती फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात व दिमाखात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेला पानाफुलांची तोरणे बांधून व सुंदर रांगोळी काढून सजावट करण्यात आली होती. शाळेमध्ये नवीन दाखल झालेल्या पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये त्यांच्या नावाच्या पाट्या अडकून त्यांच्या डोक्यावर सुंदर अशी टोपी घालण्यात आली होती. या विद्यार्थ्यांना सजवलेल्या बैलगाडीमध्ये बसवून विविध घोषणा देत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शाळेचे बँड पथक, सर्व विद्यार्थी व पालक विद्यार्थी सहभागी झाले होते. मिरवणूक शाळेत आल्यानंतर विद्यार्थिनींनी तयार केलेल्या कमानीतून बालक बालिकांनी प्रवेश केला. त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकून, त्यांच्या पावलांची ठसे उमटून गुलाबपुष्प, गणवेश, नवीन पुस्तके व गोड खाऊ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक कैलास गायकवाड यांनी सर्व विद्यार्थ्यांचे व उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून शाळेच्या गुणवत्तेविषयी व उपलब्ध भौतिक सुविधाविषयी मनोगत व्यक्त केले. पालक व शिक्षक यांच्यात विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी सुसंवाद ठेवला तर बालकांचा निश्चितच सर्वांगीण विकास होईल, असे त्यांनी आपले मत व्यक्त केले. पहिलीच्या वर्गशिक्षिका स्वाती पायमल मॅडम यांनी यांच्या कल्प कल्पनेतून तयार केलेल्या सेल्फी पॉईंटमध्ये विद्यार्थ्यांचे फोटो काढण्यात आले. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके व गणवेश वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी चैतन्यदायी वातावरणात स्वागत झाल्याने नवीन प्रवेश घेतलेल्या प्रवेश तसेच सर्व वर्गातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह ओसंडून वाहत होता. बैलगाडी मिरवणुकीसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष अप्पासाहेब मोठे व शिवाजीराव वाघमोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रवेशोत्सवासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष दत्ता मोठे, उपाध्यक्ष सुनील वाघमोडे तसेच बाजीराव धायगुडे, संजय ढोबळे, भानुदास भिसे, संतोष वाघमोडे, विकास वाघमोडे, बापू वाघमोडे इत्यादी मान्यवर उपस्थित. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक बाबूराव जमाल यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक सुनील टेके व कुबेर खोत यांनी विशेष परिश्रम घेतले.